miraj ग्रामीण पोलीस ठाण्याचे वतीने शिवजयंती व आगामी निवडणुका पार्श्वभूमीवर पोलिसांचे पथसंचलन. मिरज तालुका सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की, sangli जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली miraj शहर ग्रामीण पोलीस उपअधीक्षक प्रनील गिल्डा यांच्या आदेशानुसार ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्या नेतृत्वाखाली miraj ग्रामीण सुभाषनगर, बेडग, आरग या गावामध्ये पोलिसांचे पथसंचलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती व आगामी काळामध्ये येणाऱ्या सार्वजनिक, लोकसभा, विधान निवडणुकी काळामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पथसंचलन करण्यात आले. यामध्ये ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी तसेच दंगल नियंत्रण पथक तैनात करण्यात आले होते. सुभाषनगर पहिला स्टॉप ते आंबेडकर चौक या पथसंचलन करण्यात आले. विशेष दंगल नियंत्रण पथकाचे वतीने आंबेडकर चौक सुभाषनगर या ठिकाणी धाडसी प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. सर्वसामान्य जनतेला सुरक्षित राहता यावे, त्यांच्या मनातील भय निघून जावे, पोलीस हे सर्वसामान्य जनतेचे रक्षण करते आहेत याची सामान्य जनतेमध्ये जाणीव व्हावी, अनुकूल परिस्थितीमध्ये पोलीस सक्षम आहेत यासाठी miraj ग्रामीण भागातील विविध गावांमध्ये सुभाषनगर, बेडग, आरग परिसरामध्ये पथसंचलन करण्यात आले. miraj ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, पोलीस उपनिरीक्षक मुंडे, महिला पोलीस उपनिरीक्षक मगदूम, महिला पोलीस उपनिरीक्षक पाटील, पोलीस उपनिरीक्षक गाढवे, निरीक्षक उजरे, बीट अंमलदार अमोल ढोले सहभागी झाले. यामध्ये दंगल नियंत्रण पथकाचे सत्तर ते ऐंशी जवान, ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी पथसंचलनामध्ये सहभाग नोंदविला. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.